नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. फलटण नगर परिषदेच्या निवडणुकीची रणधुमाळी सध्या जोरात सुरू असून इच्छुक उमेदवार आता मोर्चे बांधणीला वेग आलेले आहे. प्रत्येक प्रभागातून नवनवीन इच्छुक आपली मोर्चे बांधणी या ठिकाणी करत आहेत. फलटण नगर परिषदेचा विचार केला तर तेरा प्रभाग आहेत. यामधील चार प्रभागातील संभाव्य इच्छुक उमेदवार आपण पाहिलेले आहेत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण प्रभाग क्रमांक पाच मध्ये संभाव्य चर्चेतील उमेदवार कोण आहेत हे आपण पाहणार आहोत. यापूर्वी संभा प्रभाग क्रमांक चार मध्ये राहिलेले एक नाव आहे संभाव्य चर्चेतील उमेदवार म्हणून या ठिकाणी राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे ताजुद्दीन मोहम्मद बागवान हे प्रभाग क्रमांक चार मधून इच्छुक आहेत. आता पाहणार आहोत आपण प्रभाग क्रमांक पाच मधून कोण कोण संभाव्य इच्छुक उमेदवार आहेत. त्यापूर्वी प्रभाग क्रमांक पाच साठी एस सी महिला म्हणजेच अनुसूचित जाती महिला आणि दुसरी जागा आहे ती सर्वसाधारण असे दोन सरळ सरळ समोरासमोर लढती दोन्ही जागांसाठी होणार आहे. प्रामुख्याने प्रभाग क्रमांक पाचचा जर विचार केला तर प्रभाग क्रमांक पाचचा जो एरिया आहे म्हणजेच प्रभाग क्रमांक पाच मध्ये हरिभाऊ मंदिर कोपरा ते गोसावी गल्ली, चिं चिंचेखालील भाग ते जिंती नाका, यशवंतराव चव्हाण पुतळा पिचाडी मागील भाग अशा प्रकारचं या ठिकाणी हा एरिया प्रभाग क्रमांक पाच मध्ये मोडत आहे. आता पाहूया प्रभाग क्रमांक पाच मध्ये संभाव्य चर्चेतील नावे कोणाची आहेत ती. प्रभाग क्रमांक पाच मधून प्रामुख्याने पांडुरंग गुंजव गुंजवटे जे फलटणचे माजी नगराध्यक्ष राहिलेले आहेत, त्याचबरोबर संग्राम सावंत उर्फ नामदेव, राजाभाऊ नागटिळे, त्याचबरोबर संग्राम अहिवळे, योगेश खंदारे दादा, मंगेश खंदारे, दत्तात्रय होटकर, त्याचबरोबर योगेश कापसे, मयूर गुंजवटे, सौ शालन रवींद्र कांबळे. आता एक जागा महिलेसाठी आहे, एक पुरुषासाठी आहे, त्यामुळे संभाव्य चर्चेतील नावे आहेत. यामधील काहींच्या पत्नी देखील या ठिकाणी रिंगणात उतरण्याची शक्यता आहे. अशा प्रकारे प्रभाग क्रमांक पाच मध्ये ही संभाव्य चर्चेतील नावे आहेत. दुसरीकडे नगराध्यक्ष पदासाठी राजे गटाकडून श्रीमंत अनिकेत राजे नाईक निंबाळकर, तर माजी खासदार बा आणि भाजप महायुतीकडून या ठिकाणी माजी विरोधी पक्ष नेते शमशेरसिंह नाईक निंबाळकर तसेच माजी नगराध्यक्ष दिलीपसिंह भोसले यांच्या नावाची शहरामध्ये जोरदार चर्चा आहे. तुम्हाला काय वाटतं, प्रभाग क्रमांक चार पाच मधून कोणाला दोन्ही आघाड्याकडून उमेदवारी मिळू शकते? जरूर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. त्याचबरोबर आपण जर आमच्या Namaste Phaltan युट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर Namaste Phaltan YouTube channel subscribe करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.